कराड शहर व परिसरातील अवैध व्यवसायाविरोधात तहसील कचेरीसमोर बसलेल्या विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडके यांच्या धरणे आंदोलनाला एक महिना पूर्ण झाला आहे. आंदोलनकर्त्याचा मंडप जाळणारा संशयित याचा शोध अजूनही सुरूच आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन नेमकं करतंय तरी काय, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. कराड शहरातील अवैध व्यवसाय बंद व्हावेत ही आंदोलनकर्त्याची मागणी असतानाही शहर व परिसरात चोरीछुपे अवैध व्यवसाय सुरू आहेत. तर उत्पादन शुल्क खात्याच्या आशीर्वादामुळे रात्रीच्या वेळेस केमिकलयुक्त ताडीची मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. दिवसा लपून छपून व रात्री खुलेआमपणे ताडी विक्री होत असून मात्र उत्पादन शुल्क विभाग झोपेतच आहे. याबाबत वारंवार तक्रार करूनही उत्पादन शुल्क विभाग कुठलीही कारवाई करत नसून अवैध ताडी विक्री करणाऱ्याला पाठबळ देत आहे. गेले एक महिना झाला तरी धरणे आंदोलन सुरू आहे. पोलीस प्रशासन कारवाईचा धडाका लावत एवढ्या कारवाई केल्या, तेवढ्या कारवाई केल्या, उठा आता अशी मनधरणी करू पाहत आहे. तुमच्यामुळे पोलिसांची बदनामी होत आहे, बदनामी करू नका, आम्ही आमचे काम करतो, आम्हाला वेळ द्या, असे कराडचे डी वाय एस पी साहेब बोलत आहेत. हो साहेब, किती वेळ द्यायचा? एक महिना झाला, अजूनही आरोपीचा शोध सुरूच. एखाद्या राजकीय नेत्याचा किंवा अन्य कुठल्या मोठ्या हस्तीचा बाबत असा काही प्रकार घडला असता तर साहेब आपण काय केलं असतं? काही तासात तुम्हाला आरोपी सापडला असता. मात्र मंडप जाळणाऱ्या आरोपीला पकडलं तर तो सापडला तर काय होईल अशी भीती तर साहेब तुम्हाला वाटत नाही ना? का तुम्हाला महिन्याला येणारी रसद थांबेल याची तर भीती नाही ना? मग साहेब यापैकी वरील कशाची भीती गरज नसेल तर साहेब आदेश द्या, खाकीचा दणका दाखवा, गुन्हेगार आणि अवैध व्यवसाय करणाऱ्याचे कंबरडे मोडा जर दम असेल तर, नाही राजीनामा द्या. आपली कराड शहराला गरज नाही. आपल्या अकार्यक्षम कार्यामुळे, कृतीमुळे कराड शहराची बदनामी व शहर कलंकित होऊ लागले आहे. शहरात अवैध धंद्यांना उधाण आलेले असताना आपण मात्र वसुलीत गर्ग असल्यामुळे, राजकीय पाठबळामुळे कुणालाही आपण जुमानत नाही. त्यामुळे आपण अवैध धंदे रोखण्यात व आरोपी पकडण्यात अपयशी असल्याने संबंधित पोलीस निरीक्षक व आपणास जबाबदार धरून आपल्यावर बडतर्फीची कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.